अशी काही कामे आहेत जी चुकीच्या वेळेस केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी संध्याकाळी या गोष्टी करणे अवश्य टाळा. संध्याकाळनंतर चुकूनही अशी काही कामे आहेत ते करू नका. त्यामुळे माता लक्ष्मीची अवकृपा होऊन धनसंपत्तीची हानी होऊ शकते. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तुशास्त्रात घरातील अनेक गोष्टीसाठी योग्य दिशा आणि नियम सांगण्यात आले आहेत. यामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वापरून तुम्ही घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करू शकता. रोजच्या जीवनात ताणतणाव, वाद होताच असतात आणि अडचणीही येतच असतात. यात अनेकदा माणसाच्या स्वभावाचा दोष असतो, मात्र घराची रचना, त्यातील वस्तूंची ठेवणही कधीकधी त्यास कारणीभूत ठरते. असं मानलं जातं की वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी काही कामे करणे योग्य मानले जात नाही. घरात ठेवलेल्या वस्तूमुळे घराच्या ऊर्जेवरही परिणाम होतो. अशी काही कामे आहेत जी चुकीच्या वेळी केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढते आणि अडचणीही वाढतात. त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि आनंदाचे वातावरण राखण्यासाठी संध्याकाळी काही कामे करणे टाळा. तर त्यातील पहिले काम असे आहे की तुळशीचे पाने तोडणे. तुळशी मातेला लक्ष्मी रूप मानले जाते. संध्याकाळी तुळशीला स्पर्श केल्याने किंवा त्याची पाने तोडल्याने घरामध्ये दरिद्रता येते असे म्हणतात. त्यामुळे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी आणि सकारात्मकता टिकून राहण्यासाठी संध्याकाळी तुळशीला जल अर्पण करू नका, तुळशीचे पाने तोडू नका किंवा तुळशीला स्पर्शही करू नका. दुसरी गोष्ट अशाप्रमाणे आहे, घरात अंधार करू नका. धार्मिक मान्यतेनुसार असे मानले जाते की देवी देवता संध्याकाळी फिरत असतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर घराच्या कोणत्याही कोपऱ्यात अंधार नसावा हे लक्षात ठेवा. संध्याकाळी अंधार पडल्याने घरातील सुख समृद्धीवर नकारात्मक प्रभाव पडतो. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की बहुतेक लोक संध्याकाळी भजन कीर्तन आणि पूजा करतात. हिंदू धर्मात सायंकाळी दिवे लावण्याची वेळ असते, त्यामुळे पूजा पाठ करण्याची परंपरा आहे. अशा स्थितीत संध्याकाळी भांडण करणे टाळावे. यामुळे घरातील नकारात्मकता लक्षणीयरित्या वाढते.